ठाण्याच्या उल्हासनगरमध्ये इनलाईन पोलीस स्टेशन या स्टेशनच्या आतमध्ये भाजपचे आमदार गणपत गायकवाड, कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड, शिवसेना गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड, राहुल गायकवाड असे हे चौकीत होते. गायकवाड यांचे बॉडीगार्ड सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित होते. बाहेर उभा असलेल्या कार्यकर्त्यांना गोळीबाराचा आवाज आला आणि ते पळत धावत सुटले. पाहतो तर काय, आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार करत दोघांना जखमी केलं होतं. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर गोळीबार गायकवाड यांनी 5 गोळ्या झाडल्याची पोलिसांना कबुली दिली आहे. त्यांना पोलिसांनी अटकही केली आहे. तर जखमी महेश गायकवाड यांच्यावर उपचार सुरू आहेत. विरोधकांनी सरकारला धारेवर धरत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मागितला राजीनामा. नेमकं प्रकरण काय घडले? गोळीबार कुठल्या कारणास्तव झाला? गणपत गायकवाड हे कल्याण पूर्वचे सलग 3 वेळा आमदार आहेत, तर महेश गायकवाड हे माजी नगरसेवक व शिंदे गटाचे समर्थक मानले जातात. तर शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख ते आहेत. राजकीय व जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाल्याचं समज. डोरली गावातील 50 गुंठे जागेच्या संदर्भात हा वाद आहे असं कळतंय. जाधव कुटुंब यांची 50 गुंठे जागा ही गायकवाड यांनी विकत घेतली. तसेच आठवड्याआधी आमदार गणपत गायकवाड यांच्याशी स्थानिक महिलांचा संवाद जाण्याचे सुद्धा कळतं. शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आपल्या कार्यकर्त्यांसोबत पोहोचले. महेश गायकवाड यांनी ते कंपाऊंडचे काम व कंपाऊंड पाडायला सुरुवात केली व आमदार पुत्र वैभव गायकवाड यांनी आपले वडील गणपत गायकवाड यांना सध्या जागेवर चाललेली स्थिती फोनवरून सांगितली. आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर तक्रार नोंदवायला सांगितले. त्याप्रमाणे वैभव गायकवाड हिल लाईन पोलीस स्टेशनला पोहोचले व तक्रार देण्यास सुरुवात केली. त्यांच्या पाठोपाठ महेश गायकवाड व राहुल पाटील व त्यांचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते. मी गटाचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याने तणावाची स्थिती निर्माण झाली होती. वैभव गायकवाड यांनी आपल्या वडिलांना फोन करून सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार नोंद करून घेतली जात नाही व इतर धक्काबुक्कीचा प्रकार घडतोय. तेवढ्यात आमदार गणपत गायकवाड हे घटनास्थळी आले व परिस्थितीची पाहणी केली असता त्यांनी केबिनमध्ये बसलेल्या महेश गायकवाड यांच्यावर फायरिंग करायला सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या दिशेने 5 राऊंड फायर केला व त्यांनी तशी पोलिसांना कबुलीही दिली आहे की माझ्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये जर धक्काबुक्की होत असेल तर मी काय करणार, माझ्या संरक्षणासाठी मी फायरिंग केली आहे असं त्यांनी पोलिसांना जबाब दिला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.